नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. भारताच्या सत्तेवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हटवण्यासाठी अत्यंत उत्सुक असलेले आणि त्याच्यासाठी सढळ हस्ते पैसा खर्च करणारे उपद्व्यापी अमेरिकी उद्योजक George Soros यांना बायडन प्रशासनाने सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केलेला आहे. Donald Trump आणि त्यांचे समर्थक या कृतीमुळे प्रचंड खवळलेले आहेत आणि ते बायडन आणि सोरोस या दोघांवर टीकेची जबरदस्त झोड उठवत आहेत. भाजपने सुद्धा या मुद्द्यावरून सोरोस यांना चिमटा काढलेला आहे, बायडन प्रशासनाला चिमटा काढलेला आहे. अमेरिकेमध्ये जेव्हा अध्यक्षीय निवडणुकीचा प्रचार सुरू होता तेव्हा Donald Trump यांनी गर्जना केली होती की अमेरिकेतून डीप स्टेटची हकालपट्टी करेन, डीप स्टेटला नेस्तनाबूत करेन. त्याच डीप स्टेटचा एक प्रमुख मोहरा असलेल्या George Soros यांना बायडन प्रशासनाने जाता जाता शेंदूर फासलेला आहे. परंतु असं म्हणतात की या पुरस्कारामुळे स्वतः सोरोस फारसे खुश नाही आहेत. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्याकडे फार काळ राहिलेला नाही आहे, कारण 20 जानेवारी रोजी Donald Trump अमेरिकेच्या सत्तेची सूत्र हाती घेणार आहेत. जेमतेम 2 आठवड्यापेक्षा कमी काळ बायडन यांच्या हाती उरलेला आहे, परंतु जाता जाता ते स्वतःचं आणि पक्षाचं जमेल तितकं भलं करून घेत आहेत. अमेरिकी राष्ट्राध्यक्षांकडे असलेल्या विशेष अधिकाराचा वापर करून जो बायडन यांनी स्वतःच्याच मुलाला म्हणजे हंटर बायडन याला 2 अत्यंत गंभीर गुन्ह्यामध्ये संपूर्ण आणि बिनशर्त माफी दिली. यातला एक गुन्हा करचोरीशी संबंधित आहे आणि दुसरा गुन्हा ड्रग्सशी संबंधित आहे. हा निर्णय अत्यंत वादग्रस्त ठरला. आता डेमोक्रॅट्स पक्षाला भरभरून आर्थिक मदत देणाऱ्या George Soros यांना प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम प्रदान करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा जो बायडन टीकेचे धनी ठरलेले आहेत. अलीकडेच अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षपदासाठी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या Donald Trump यांचा विजय झाला, डेमोक्रॅट्स पराभूत झाले. या निवडणुकीमध्ये उद्योगपती George Soros यांनी उघड उघड डेमोक्रॅट्सचा प्रचार केला आणि त्यांना कोट्यावधी रुपयांची आर्थिक मदतसुद्धा केली. जेव्हा बायडन प्रशासनाने George Soros यांना हा पुरस्कार प्रदान केला त्याच्यानंतर भाजप नेते आणि माजी केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी एक्सवर एक पोस्ट अपलोड करून सोरोस आणि Congress ची खिल्ली उडवलेली आहे. यूपीए सरकारच्या काळामध्ये पद्म पुरस्कारांचा कशाप्रकारे बाजार मांडण्यात आला होता याचा उलगडा चंद्रशेखर यांनी या पोस्टच्या माध्यमातून केलेला आहे. ते असं म्हणतात की 2010 साली माझ्याशी संपर्क साधण्यात आला होता, पद्म पुरस्कारांसाठी हा संपर्क साधण्यात आला होता आणि मला सांगण्यात आलं होतं की माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये मी जे काम केलेलं आहे त्यासाठी मला पद्म पुरस्कार मिळू शकतो जर मी 1 कोटी रुपये दिले तर. हा प्रस्ताव मी फेटाळला आणि त्याच वर्षी बँकांचं कोट्यावधी रुपयाचं कर्ज बुडवणाऱ्या चटवाल नावाच्या व्यक्तीला पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आला. राजीव चंद्रशेखर त्यांच्या एक्सवर केलेल्या पोस्टच्या माध्यमातून जे काय म्हणतायत तेच हजारो किलोमीटर अंतरावर असलेले अमेरिकेचे सिनेटर टिम शी म्हणतायत. टिम शी हे मॉन्टेनाचे सिनेटर आहेत. ते असं म्हणालेत की George Soros यांचा पैसा या निवडणुकीमध्ये डेमोक्रॅट्स पक्षासाठी खर्च होत राहिला, त्यांनी डेमोक्रॅट्स पक्षाला भक्कम आर्थिक पुरवठा केला आणि म्हणूनच त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे आणि ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे.
Donald Trump यांचे समर्थक असलेले एलॉन मस्क आणि निकी हेले यांनीसुद्धा हाच सूर लावलेला आहे आणि त्यांनी या पुरस्कार सोहळ्यावर कडाडून टीका केलेली आहे. सोरोस यांनी निवडणुकीच्या काळामध्ये डेमोक्रॅट्सना पैसा पुरवला, ते ट्रम्प विरोधी आहेत किंवा हा पुरस्कार हे पैसे पुरवल्यामुळे त्यांना मिळाला आहे, या सगळ्या बाबी भारतासाठी दुय्यम आहेत. काही दिवसापूर्वी भाजप नेत्यांनी एक आरोप केला होता की मोदी सरकार अस्थिर करण्यासाठी, मोदी सरकार उलथून लावण्यासाठी एक साखळी कामाला लागलेली आहे. ही साखळी आहे अमेरिकी सरकार, अमेरिकेचं प्रशासन, अमेरिकेचे डीप स्टेट आणि George Soros. या साखळीवर या पुरस्कार प्रदान सोहळ्यामुळे शिक्कामोर्तब झालेलं आहे. सोरोस या साखळीतले अत्यंत महत्त्वाचे मोहरे होते आणि ही जी साखळी आहे ती मोदी सरकारच्या गळ्याभोवती कसली जात होती आणि मोदी सरकारचा श्वास कोंडावा असे पुरेपूर प्रयत्न होत होते. परंतु सुदैवाने 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे अमेरिकन प्रशासनाला, अमेरिकन डीप स्टेटला हवं होतं, जे George Soros यांना हवं होतं, ते घडलं नाही. पुन्हा एकदा देशामध्ये तिसऱ्यांदा मोदी यांचं सरकार आलं आणि आज हे सरकार अत्यंत प्रभावीपणे काम करत आहे. भारतातील Congress पक्ष हा George Soros यांच्या इशाऱ्यावर केंद्रातील मोदी सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करतोय, अशा प्रकारचा आरोप भाजपचे खासदार संबित पात्रा यांनी एका पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला होता. ते असं म्हणाले होते की OCCRP, Organised Crime and Corruption Reporting Project, ही एक वृत्तसंस्था आहे. ही वृत्तसंस्था भारत विरोधी अहवाल प्रकाशित करते. या अहवालांचा हवाला देऊन Rahul Gandhi भारतामध्ये पत्रकार परिषद घेतात. वेळ साधली जाते ती संसद अधिवेशनाच्या आधीची आणि या अहवालाचं निमित्त करून संसद ठप्प केली जाते. या वृत्तसंस्थेला George Soros आणि अमेरिकन डीप स्टेटचा अर्थपुरवठा आहे, अशा प्रकारचा दावा संबित पात्रा यांनी केला होता. सोरोस यांचा मोदी विरोध ही काही गोपनीय बाब नाही आहे. ही भूमिका जगजाहीर आहे. मोदी हे हुकुमशाह आहेत आणि केंद्रातील मोदी सरकार हटवण्यासाठी आपली 2 अब्ज डॉलर खर्च करण्याची तयारी आहे, अशी जाहीर घोषणाच सोरोस यांनी केली होती. सोरोस यांचे अमेरिकी डीप स्टेटशी अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत, असा आरोप रिपब्लिकन पक्षाचे नेते विशेषतः Donald Trump यांनी अनेकदा केलेला आहे. डीप स्टेट यांनी George Soros यांना मोदी सरकार अस्थिर करण्यासाठी कामाला लावलं होतं आणि दुसऱ्या बाजूला अमेरिकी मुत्सद्दी Congress नेते Rahul Gandhi यांच्याबरोबर गुटुरगू करत होते, अशा प्रकारचं चित्र गेल्या काही महिन्यामध्ये अत्यंत ठसठशीतपणे दिसत होतं. लोकसभा निवडणुकीच्या ठीक आधी म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबर 2024मध्ये Congress नेते Rahul Gandhi अमेरिकेच्या दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यामध्ये व्हाईट हाऊसमध्ये त्यांची गाठभेट झाली डोनाल्ड लू यांच्याबरोबर. लू यांच्याबरोबर त्यांची सविस्तर चर्चासुद्धा झाली. लू हे अमेरिकेच्या दक्षिण आणि मध्य आशिया विभागाचे प्रमुख आहेत, असिस्टंट सेक्रेटरी असं त्यांचं पद आहे. या गाठीभेटीनंतर, या चर्चेनंतर पुढच्याच महिन्यामध्ये डोनाल्ड लू भारत आणि बांगलादेशच्या दौऱ्यावर होते. बांगलादेशमध्ये जे सत्तांतर झालं त्याचं पितृत्वसुद्धा या डोनाल्ड लू महाशयांकडे आहे. अमेरिकेला चीनवर आणि भारतावर नजर ठेवण्यासाठी बांगलादेशच्या सेंट मार्टिन बेटावर सैनिकी तळ हवा होता.
शेख हसीना यांच्याकडे ही मागणी केली डोनाल्ड लू यांनी, परंतु शेख हसीना यांनी ही मागणी सपशेल फेटाळली आणि त्यामुळे खवळलेल्या अमेरिकेने अमेरिकी मोहरा असलेल्या मोहम्मद युनुस याला हाताशी धरून बांगलादेशमध्ये सत्तांतर घडवलं. मोहम्मद युनुस याला सत्तेवर बसवलं. बांगलादेशमध्ये सत्तांतर झाल्यानंतर कसाबसा जीव वाचवत शेख हसीना भारतात पळून आल्या होत्या आणि त्यांनी हा गोप्यस्फोट केला होता की एका अमेरिकी गोऱ्याने माझ्याकडे सेंट मार्टिन बेटाची मागणी केली होती, ती मागणी मी फेटाळली आणि त्याच्याचमुळे बांगलादेशमध्ये सत्तांतर घडलेलं आहे. त्यांनी डोनाल्ड लू यांचं नाव घेतलेलं नव्हतं, परंतु आता ही बाब उघड झालेली आहे की बांगलादेशमध्ये जे काही सत्तांतर झालं त्याच्या मागे डोनाल्ड लू हेच होते. George Soros यांचा वित्तपुरवठा असलेल्या OCCRP या वृत्तसंस्थेच्या अहवालावरून वारंवार Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषदा घेणं आणि त्याचं निमित्त करून भारताची संसद ठप्प करणं, अमेरिका दौऱ्यावर असलेल्या Rahul Gandhi यांनी व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकी मुत्सद्दी डोनाल्ड लू यांची गाठभेट घेणं, याच भेटीमध्ये OCCRPचे पत्रकार मुशफिकुल फाजल अन्सारे याची गाठभेट घेणं, बायडन प्रशासनाने George Soros यांना दिलेला सर्वोच्च नागरिक सन्मान, या सगळ्या कड्या जर आपण जोडल्या तर आपल्या लक्षात येईल की ही एक साखळी आहे आणि या साखळीचं भारतात एकमेव लक्ष आहे आणि ते लक्ष म्हणजे मोदी सरकार. बायडन प्रशासनाने अमेरिकेचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार George Soros यांना प्रदान केल्यामुळे डेमोक्रॅट्स, अमेरिकी डीप स्टेट आणि सोरोस यांच्या अनवरस संबंधांवर शिक्कामोर्तब झालेलं आहे. 94 वर्षाचे सोरोस प्रकृती अस्वास्थ्यामुळे या पुरस्कार सोहळ्यामध्ये सहभागी होऊ शकले नाहीत. त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा एलेक्स यांनी हा पुरस्कार स्वीकारला. एलेक्स डेमोक्रॅट्स पक्षाच्या प्रचारामध्ये उघड उघड उतरला होता आणि त्याने Donald Trump यांच्यावर जबरदस्त टीकेचा भडेमार केला होता. या पुरस्कार सोहळ्यामध्ये सोरोस सामील होऊ शकले नाहीत, त्याचं कारण प्रकृती अस्वास्थ्य आहे की दुसरं काही, याच्यावर सध्या अमेरिकेमध्ये चर्चा सुरू आहे. भारतात तिसऱ्यांदा मोदी सरकार आल्यामुळे George Soros यांचं मिशन मोदी फसलं, त्यामुळे ते इतके खचलेले आहेत की त्यांना या पुरस्कारामुळे सुद्धा फारसा आनंद झालेला दिसत नाही आहे. आणि अमेरिकेमध्ये जे सरकार जाणार आहे, जो बायडन काही दिवसाचे पाहुणे आहेत, 20 तारखेला Donald Trump अमेरिकेची सूत्र हाती घेणार आहेत, तर जाणाऱ्या सरकारकडून पुरस्कार घेण्यात काय मजा असा बहुधा विचार त्यांनी केला असावा आणि त्यामुळे ते या पुरस्कार सोहळ्यामध्ये सहभागी झाले नसावेत अशी चर्चा अमेरिकेमध्ये जोरात सुरू आहे. सोरोस यांना अमेरिकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाल्यामुळे सोनिया गांधी आणि Rahul Gandhi यांना प्रचंड आनंद झाला असणार, परंतु दुर्दैवाने त्यांना तो आनंद व्यक्त करता येणार नाही आणि साजरासुद्धा करता येणार नाही. भारतामध्ये जर UPAचं सरकार असतं तर या मायलेकांनी आनंदोत्सव साजरा केला असता, परंतु आज भारतामध्ये UPAची सत्ता नाही आहे आणि उद्याही येण्याची शक्यता नाही आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते व्हिडिओग्राफर अजय क्षीरसागर आणि व्हिडिओ एडिटर वैष्णव दुबळे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा News Danka आणि आठवणीने बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.